आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये 2024 या वर्षामध्ये जी जी पोलीस भरती होते महाराष्ट्रामध्ये, त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण मागच्या काही वर्षांमध्ये आलेले जे क्वेश्चन्स आहेत, म्हणजेच त्याला आपण PYQ म्हणतोय, ते आपण सोडवत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञान आणि सामान्य ज्ञान या घटकावर आधारित जे मागच्या काही प्रश्नपत्रिकांमध्ये जी प्रश्नपत्रिका पोलीस भरतीमध्ये आली होती त्या प्रश्नपत्रिकांतील काही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये सोडवतोय. तर या ठिकाणी तुमच्या समोर आहे पहा, police Bharti Maharashtra 2024 PYQ solution. ठीक आहे, तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, महानगरपालिका आयुक्तला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार डॅश डॅशला असतो. तर जो महानगरपालिका आयुक्त असतो त्याला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर तो असतो राज्य शासनाला. अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन डी, राज्य शासन. औरंगाबाद शहर डॅश डॅश दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. औरंगाबादचे शहर आहे आत्ताचे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर हे जे शहर आहे हे काय म्हणून ओळखले जाते? तर त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, 52 दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, कोरोना व्हायरस हे महामारी घोषित करणारे पहिले राज्य कोणते? कोरोना व्हायरसला महामारी घोषित करणारे पहिले राज्य कोणते? तर त्याचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन डी, हरियाणा. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? तर मराठीतील पहिले साप्ताहिक लोकमान्य टिळक, दादोबा पांडुरंग तर्खडकर, बाळशास्त्री जांभेकर व ग वा जोशी यापैकी कोणी काढले? तर याचं उत्तर आहे, अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, बाळशास्त्री जांभेकर. मोरचूची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? तर मोरचूची रासायनिक संज्ञा जी आहे ती आहे ऑप्शन नंबर 4, CuSO4. Corona virus हे वास्तविक डॅश डॅश कुळ आहे. कोरोना व्हायरस हे कशाचे कुळ आहे? तर हे विषाणू हे कुळ आहे. कुफरच्या पेशी यामध्ये आढळतात. कुफरच्या पेशी कशामध्ये आढळतात? तर कुफरच्या पेशी यकृतामध्ये आढळतात. वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्याची अत्यंत आवश्यकता असते? तर त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, 16. केंद्रीय निवडणूक आयुक्तची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर खालीलपैकी निवडणूक आयुक्ताला नियुक्त कोण करतो? तर त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, राष्ट्रपती.
रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण? रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण? तर त्याचे जे प्रवर्तक आहेत रोजगार हमी योजनेचे ते आहेत ऑप्शन सी वि स पागे. जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज कोणत्या नदीवर बांधण्यात येणार आहे? तर जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज चिनाब नदीवर बांधण्यात येत आहे. पॅथोडिटेक्ट टेस्टिंग किट हे विषाणू शास्त्रज्ञ डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली पुण्यातील मायलॅब डिस्कवरी सोल्युशन या कंपनीने बनवले. तर काय आहे त्या शास्त्रज्ञाचे नाव? तर त्या शास्त्रज्ञाचे नाव आहे मिनल भोसले. जगातील पहिला कोरोना पॉझिटिव्ह प्राणी कोणत्या देशात आढळला? पहिला कोरोना पॉझिटिव्ह प्राणी कोणत्या देशामध्ये आढळला? तर ऑप्शन सी अमेरिका. पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणास ओळखले? पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक कोण आहे खालीलपैकी? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी विलासराव साळुंखे. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले उपपंतप्रधान होते सरदार पटेल. महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी सत्यशोधक समाज. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्यामध्ये झाली? तर ते राज्य होतं option C Uttar Pradesh. Dash dash ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती असा प्रश्न येतो. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर ती आहे यकृत, ऑप्शन बी. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर ती स्थापना केली होती नारायण लोखंडे यांनी. महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार किती ते किती आहे? महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे? तर महाराष्ट्राचा जो रेखावृत्तीय विस्तार आहे तो आहे 72.6 ते 80.9. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? सत्यमेव जयते हे जे लोकप्रिय घोषवाक्य आहे त्याला लोकप्रिय कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे मदन मोहन मालवीय, ऑप्शन सी.
भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने 2 वेळा राष्ट्रपती पद भूषवले आहे? कोणता व्यक्ती भारताचा 2 वेळा राष्ट्रपती झालेला आहे, त्याने ते पद भूषवलेले आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे नवनियुक्त राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना डॅश डॅश यांनी शपथ दिली. तर भगतसिंग कोश्यारी यांना कोणी शपथ दिली होती? ऑप्शन डी प्रदीप नंदा जोग यांनी त्यांना शपथ दिली होती. LPG गॅसचे 2 प्रमुख घटक कोणते असतात? LPG गॅसमध्ये 2 प्रमुख घटक कोणते असतात? तर त्याचं अचूक उत्तर आहे ब्युटेन व आयसोब्युटेन. ब्युटेन व आयसोब्युटेन. पाचवा विज्ञान चित्रपट महोत्सव कोठे पार पडला आहे? पाचवा विज्ञान चित्रपट महोत्सव हा कुठे पार पडला? तर तो गोवा या ठिकाणी पार पडला. ऑप्शन पहिला. बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला? बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला? तर 1829 साली पास झाला. संयुक्त राष्ट्राच्या घातक पदार्थांच्या यादीतून डिसेंबर 2020 मध्ये कोणत्या पदार्थाला वगळण्यात आले? कोणता पदार्थ होता ज्याला घातक पदार्थांच्या यादीतून वगळण्यात आले? तर त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी भांग. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर लोककल्याणासाठी केला. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो? तर कोणता दिवस आहे तो? तो आहे ऑप्शन सी 31 मे. ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? खालीलपैकी ग्रामपंचायत अंदाजपत्रकास मान्यता कोण देतं? त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी पंचायत समिती. महानदी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? महानदी पुस्तक कोणी लिहिलं? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी अनिता अग्निहोत्री. महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क हे डॅश डॅश रोजी सातारा येथे स्थापित केले गेले, बनवले गेले. तर त्याचं उत्तर आहे 8 मार्च 2018. जागतिक आरोग्य संघटना कोणत्या व्हायरसमुळे वैयक्तिक आरोग्य आपत्काल घोषित केले? तर जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO या संघटनेने कोणत्या व्हायरसमुळे वैयक्तिक आरोग्य आपत्काल घोषित केले? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी कोरोना.
चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? तर हे जे तीर्थक्षेत्र आहे ते कचनेर या ठिकाणी आहे, कचनेर. महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी 2010. जागतिक पशुदिन कधी साजरा केला जातो? जागतिक पशुदिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन 4, 4 ऑक्टोबर. भारतीय राज्यघटनेच्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे. तर तो कोणत्या कलमान्वये गुन्हा ठरवण्यात आला? तर कलम 17. 15 ऑगस्ट 1947 नंतर भारताला भेट देणारे डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष आहेत? तर त्याचं उत्तर आहे 7वे. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून डॅश डॅश हे औषध वापरतात. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणतं औषध वापरलं जातं? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी ॲस्पिरिन. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? तर अनुच्छेद 75 अनुसार भारतीय संविधानाच्या मंत्रिपरिषद ही लोकसभेला उत्तरदायी असते. महाराष्ट्र राज्याने दूरध्वनी चिकित्सा सेवा कोणत्या नावाने सुरू केली? महाराष्ट्राने दूरध्वनी चिकित्सा सेवा ही कोणत्या नावाने सुरू केली? तर कोविड मदत या नावाने सुरू केली होती. भारतातील कोणत्या राज्याची सर्वात नवीन राज्य म्हणून निर्मिती केली गेली आहे? तर कोणतं राज्य भारतामध्ये सर्वात नवीन आहे निर्मिती केलं गेलेलं? तर त्याचं उत्तर आहे तेलंगणा, ऑप्शन सी. राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे? राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? तर ते भोगावती या नदीवरती आहे. खालीलपैकी कोणत्या तारखेस महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जातो? तर ती तारीख आहे ऑप्शन सी 25 नोव्हेंबर. भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती? भारतीय लोकसभेमध्ये एकूण सदस्य किती? तर ते आहेत 545. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण औरंगाबाद या ठिकाणी आहे. जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियमचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? जगातील सर्वात मोठे क्रिकेटचे स्टेडियम यांचं उद्घाटन रामनाथ कोविंद यांच्या हस्ते करण्यात आले. नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण? नटसम्राट नाटकाचे लेखक कोण? तर ते आहेत वि. वा. शिरवाडकर.
राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी कोण सदस्य नव्हते? खालीलपैकी कोण नव्हते? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा गांधी. जायकवाडी धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने संबोधले जाते? जायकवाडी धरणाचे जे जलाशय आहे त्याला काय संबोधलं जातं? तर त्याला नाथसागर असं म्हटलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी खालीलपैकी कोठे आहे? महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी कोणती आहे? तर ती आहे पितखोरा. सर्वात मोठा हस्तकला मेळावा म्हणून ओळखला जाणारा सूरजकुंड मेळावा 2020 खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू झाला होता? कोणत्या राज्यामध्ये सुरू झाला होता? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी हरियाणा. कोणत्या संस्थेने रुग्णालयात संक्रमण रोखण्यासाठी संक्रमण विरोधी कापड तयार केले? कोणती संस्था होती? तर ती संस्था होती ऑप्शन डी IIT Delhi. भारताबाहेरील जगातील पहिले योग विद्यापीठ कोठे उभारण्यात आले? भारताबाहेरील योग विद्यापीठ जगामध्ये कुठे उभारण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली? कोणत्या कायद्यानुसार ग्रामसभांना मान्यता देण्यात आली? तर तो कायदा होता 1958चा ग्रामपंचायत कायदा. अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झाली? अणुशक्ती आयोग केव्हा स्थापित करण्यात आला? 1948 साली. बर्फ उष्णतेचा डॅश डॅश आहे. काय आहे बर्फ उष्णतेचा? तर तो दुर्वाहक आहे. हाडांमध्ये डॅश डॅश हा तंतुमय घटक असतो. हाडांमध्ये कोणता तंतुमय घटक असतो? तर हाडांमध्ये कोलाजेन हा तंतुमय घटक असतो. दिलीप कुमार यांचा शेवटचा चित्रपट कोणता? दिलीप कुमार यांचा शेवटचा चित्रपट कोणता होता? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी किला. जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? 8 सप्टेंबर या तारखेला जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो. माझी कन्या भाग्यश्री, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झाली? तर त्याची सुरुवात झाली होती 1 एप्रिल 2016. जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तो 10 जानेवारीला साजरा केला जातो. कोरोना व्हायरस हा डॅश डॅश प्रकारचा विषाणू आहे. कोरोना व्हायरस कोणत्या प्रकारचा विषाणू आहे? तर तो आहे RNA या प्रकारचा. कोणत्या प्रकारचा आहे? तर तो RNA या प्रकारचा आहे. राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले? तर राष्ट्रीय चिकित्सा आयोगाचे पहिले अध्यक्ष सुरेश चंद्र शर्मा यांना नियुक्त करण्यात आले आहे. चीन बाहेर कोणत्या देशात कोरोना व्हायरसमुळे पहिल्या मृत्यूची नोंद झाली? चीन बाहेर, तर तो देश होता ऑप्शन नंबर 4 फिलिपिन्स. कोणत्या प्रजातीची संख्या सर्वात जास्त आहे? खालीलपैकी जगामध्ये सर्वात जास्त कोणत्या प्रजातीची संख्या आहे? त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी कीटक. जगातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणते? संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणतं? तर ते आहे कोचीन. कोरोना व्हायरसला आंतरराष्ट्रीय आपत्ती म्हणून कोणी घोषित केले? तर त्याचं उत्तर आहे option B WHO, World Health Organization, म्हणजे जागतिक आरोग्य संघटना. तर मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अशाच प्रकारे जे प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन पेपर्स आहेत त्यातील क्वेश्चन आपण घेणार आहोत. ठीक आहे, पुढील जी भरती होणार आहे पोलीस भरतीची यावर्षी, तर त्यासाठी तुम्हाला हे प्रश्न अतिशय फायद्याचे ठरणार आहेत. ठीक आहे, तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करू शकता, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून याच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भविष्यामध्ये पाहता येतील. चला पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.